बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवला शहरात झालेल्या चोरी संदर्भातली. येवला शहरातील भारत सीड्स या खताच्या दुकानावर चोरट्यांनी डल्ला मारला असून गल्ल्यातील रोख रोकड चोरून नेल्याचा प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. दिनांक दोन जानेवारी रोजी मिळालेल्या माहितीनुसार पहाटेच्या सुमारास हॉटेल बळीराजा नॉनव्हेज शेजारी असलेल्या भारत सीड्स या खत विक्रीच्या दुकानात कोणीतरी अज्ञात चोरट्यानं मागील बाजूचा पत्रा वाकून दुकानात प्रवेश केला. यानंतर दुकानाची झाडाझडती घेत गल्ल्यात असलेली आठ ते दहा हजारांची रोकड या चोरट्यानं चोरून नेली. तसेच दुकानाची नासधूस देखील केली. हा सर्व प्रकार सकाळी दुकान उघडण्यासाठी गेलेले दुकानदार यांच्या लक्षात आल्यानंतर येवला शहर पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली. या घटनेचा पुढील तपास आता येवला शहर पोलीस करत आहे. दरम्यान सी सी टी व्हीमध्ये आढळणारा चोरट्या कोणालाही आढळल्यास त्वरित येवला शहर पोलिसांशी संपर्क करावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन किल्लारे, येवला. तसेच एस के नाईन येवला न्यूजला अद्याप ज्या सबस्क्रायबरनी सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉनवर क्लिक करा. ताज्या, ठळक, अचूक, जलद, निपक्ष बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा आपलं S K nine Yeola news.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.